पुनवीच चांदण माय, पुनवीच चांदण माय, अग बाय बाय, पुनवीच चांदण माय, अग बाय बाय, पुनवीच चांदण माय. असं कसं होतं बाय, असं ग होतं रमाईचं नाव. पुनवीच चांदण माय, अग बाय बाय, पुनवीच चांदण माय, असं ग होतं, असं ग होतं. हे माय, अगदी उपासिका काय म्हणते पाय, असं ग होतं रमाईचं नाव. क्या बात है.
की काय सांगू काय झाली रमाई, काय सांगू काय झाली रमाई, जणू दुधावरची साय झाली रमाई. काय सांगू काय झाली रमाई, जणू दुधावरची साय झाली रमाई. अरे 5 मुलांना जन्म दिला पण आदिशा 9 कोटी नाही रे, कोट्यान कोटी लेकराची माय झाली रमाई, कोट्यान कोटी लेकराची माय झाली रमाई. हो रामानवाचा वाचतानी बंध, रामानवाचा वाचतानी बंध, घामाच म्हणले त्यात लाज केली चंदन माय, लाज केली चंदन माय, असं ग होत, असं ग होत रमाईचं नांदन. सगळ्यांनी दोन लाईन या रमाईची माझ्यासोबत गायची आहेत. मी प्रत्येक कार्यक्रमात महिलांकडून स्पेशली हे गाणं का वदवून घेते, त्यांच्या मुखात रमाई आली पाहिजे. सगळ्या महिलांनी म्हणायचं आहे, काही वाजणार नाही आहे, ठीक आहे. सगळ्यांनी म्हणायचं, कोण कोण तयार आहे रमाई गाण्यासाठी सांगा. मला माहिती आहे सगळ्या महिला गातात, आज कोणीही लाजायचं नाही, त्या रमाईला वंदन करूया आपण. किती जणी गाणार आहेत हात वरती करा आणि जोरात गायचंय. लागलं तुम्ही समोर या, मागं नका राहू प्लीज. आणि काय म्हणते बघा, भीमराजाची भीमराजाची भीमरायाची पेनाची शाई. तुम्ही काय म्हणायचा? मी म्हणेन भीमरायाच्या, तुम्ही काय म्हणायचा? पेनाची. जोरात म्हणणार पक्का? हा नागपूर आहे, नागपूरच्या बाहेर नाही यावं बरं मी, इथं नाही तर कुठंच नाही, नागपूरमध्ये नाही साहेब तर कुठंच नाही. जरी आहे ना आज रमाई नाही गायली तर या ठिकाणी कधी जिंदगीत कार्यक्रमही नका करू तुम्ही, फालतू पैसे वेस्टही नका घालवू. पक्का प्रॉमिस? पा तुम्हाला याच्यानंतर कार्यक्रम ऐकायचा असेल तर तुम्हाला रमाई गायला लागेल, ठीक आहे. भीमरायाच्या, अरे का तुमचे मेकअप खराब होऊन राहिले का? म्हणा ना जोरानं, काय करावं, नागपूरच्या लेकराची का तब्येत खराब आहे? जोरात म्हणायचं आहे भीमरायाच्या. क्या बात है, थोडी जोर लावा, थोडं जोर लावा, मग कोणीच आजूबाजून भटकत नाही. भीमरायाच्या, भीमरायाच्या होती ग माझी, होती ग माझी. बापा काय बा लागते. आता सगळ्यांनी म्हणायचं आहे, ठीक आहे. भीमरायाच्या, भीमरायाच्या होती ग माझी. माणसाने काय वेगळं आमंत्रण देऊ का? तुमची माय नव्हे ते दुसऱ्याची होय. मी मोठी मुजराव म्हणून बोलाले, आपलं विद्रोह काम आहे, आपण कोणाच्या बापाने भेट नाही. कारण बाबासाहेबाची रमाईची लेखा, जो कुछ बोलूंगी सच बोलूंगी, सच के सिवाय कुछ नहीं बोलूंगी, झूठ तो मैं बोलती नहीं, क्योंकि बाबा साहब की बच्ची है. सगळ्यांनी म्हणायचं आहे, तुम्हाला तुमच्या माय बापाची शपथ, माणसाने काही वेगळं आमंत्रण देत नाही, तुम्ही त्या रमाईचीच लेकर आहात, मोठे थाटात उभे आहात ना. बोलला आता भीमराजाची, भीमराजाची होती ग माझी, होती ग माझी. तुमचा समाज येऊन राहिला, बाकीची जसं भाडी गोंधन माय, अग बाय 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 बाय, हे शब्द म्हणायचा आहे, ठीक आहे, जोरात म्हणायचा आहे. जसं भाडी गोंधन माय, जसं भाडी गोंधन माय,
Bye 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 bye.
ये बा. आता माणसं बाय बाय कसे म्हणा?
Bye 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 bye.
आता का बाई बनली बाई, काय असं करत माय? जसं भाडी गोंधन माय, जसं भाडी गोंधन माय, असं ग होत रमाईचं नांदन माय. जोरात म्हणा, असं ग होत, असं ग होत. आणि सगळ्यांनी हात वरती करायचं आता, सगळ्यांनी हात वर करा. दोन हात आहेत का? का सरकारने दिले नाही ना? सगळ्यांनी हात वर करा. तुम्हाला बाबासाहेबाची शपथ, आई रमाईची शपथ, जो हात वर करत नाही तो त्याला लकवा झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही श्राप देतो आज आणि आता. पटकन हात वर करा. हा, असं ग होत, असं ग होत रमाईचं नांदन, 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 असं ग होत रमाईचं नांदन. कशी वाटली?